नमस्कार, माझं नाव विराज धनंजय नेमाडे आहे. मी श्री गजानन महाराज इंग्लिश स्कूलमध्ये शिकतो. मी इयत्ता सातवीचा विद्यार्थी आहे. मी संस्कृत संस्कृती संवर्धनेमध्ये भाग घेतला आहे. मी गट क्रमांक 3मधून आहे. आज मी तुम्हाला भगवद्गीतेतले दोन श्लोक म्हणून दाखवणार आहे. पहिले, भगवद्गीता म्हणजे काय? भगवद्गीता म्हणजे कृष्णाने अर्जुनाला दिलेला कर्म आणि धर्म, याला आपण भगवद्गीता असं म्हणतो. आता मी तुम्हाला श्लोक म्हणून दाखवणार आहे. पहिला श्लोक, गीतायाः पुस्तकं यत्र यत्र पाठ प्रवर्तते तत्र सर्वाणि तीर्थानि प्रयागादीनि तत्र वे. अर्थ, जिथे गीतेचे पुस्तक असते व गीतेचा पाठ चालतो तेथे प्रयागराजादी सर्व तीर्थे वास करतात. दुसरा श्लोक, गीता मे परमा विद्या ब्रह्मरूपा न संशयः अर्धमात्राक्षरा नित्या स्वानिर्वाच्य पदात्मिका. अर्थ, गीता ही माझी परमश्रेष्ठ ब्रह्मरूपिणी विद्या होय. ती अविनाशी असून नित्य व अनिर्वाच्य पदात्मिका आहे. धन्यवाद.